मित्रांनो, बुक्कीत टेंगुळ गुलीगत धोका आणि झापूक झुपूक झापूक झुपूक हे शब्द आहेत ना, ते सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरलेले आहेत. ते कोणामुळे रे? तर बिग बॉसच्या घरामध्ये आलेला सूरज चव्हाण याच्यामुळे. हा सूरज चव्हाण जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये आला होता ना, तेव्हा बऱ्याच जणांनी नाकं मुरडली होती की हा का बिग बॉसच्या घरामध्ये आलाय, याला साधं बोलता येत नाही, तो बिग बॉसच्या घरामध्ये काय गेम खेळेल. बघा, हाच तो सूरज चव्हाण आहे जो सध्या बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेट झाल्यानंतर त्याला सेव्ह करण्यासाठी अख्खा महाराष्ट्र मोबाईल घेऊन त्याला वोटिंग करतो आणि हजारोंची वोटिंग तो घेतो. आज पण जेव्हा नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये सेव्ह करायची वेळ आली तेव्हा पहिला कंटेस्टंट सेव्ह झाला तो म्हणजे सूरज चव्हाण. हाच सूरज चव्हाण आहे ज्याने बिग बॉसला भरपूर सारा TRP दिला. मित्रांनो, कलर्स मराठीच्या इतिहासामध्ये ही एक घटना पहिल्यांदाच घडते की सूरज चव्हाणचा मध्यंतरी एक व्हिडिओ खूपच व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये सूरज चव्हाण हा गार्डन एरियाची साफसफाई करत होता आणि एक छान असं बॅकग्राऊंड म्युझिकसुद्धा लावलं होतं. कलर्स मराठीने हा प्रोमो शेअर केल्यानंतर याला मिलियन असे व्ह्यूज मिळाले आणि लाखो लाईक्स मिळाले. बघा, कलर्स मराठीचा पहिला असा प्रोमो आहे की त्याला मिलियन्स व्ह्यूज मिळालेत आणि लाखो लाईक्स मिळालेत. हे कोणामुळे घडलं रे? तर सूरज चव्हाण याच्यामुळेच हे शक्य झालं. आणि याच सूरज चव्हाणला आज सगळ्यात मोठं गिफ्ट मिळालेलं आहे. बघा, आज भाऊचा धक्का होता. या भाऊच्या धक्क्यावरती खेल खेल में या चित्रपटाची संपूर्ण टीम आली होती. या चित्रपटामध्ये अक्षय कुमार हे प्रमुख भूमिकेत झळकले होते. अक्षयने सूरजशी खूप छान पद्धतीने बोलले सुद्धा ते आणि सूरजची युनिक स्टाईलने अक्षय खूप प्रभावित झाला आणि जो काही झापूक झुपूक झापूक झुपूक ते करत होतं ना, ते त्याला खूप आवडलं. तर अक्षयने सुद्धा त्याच्याबरोबर खेळण्याचा, स्पर्धा करण्याचा प्रयत्न केला, परंतु सूरजची युनिक स्टाईल अक्षयला करता आली नाही आणि त्याने या स्पर्धेतनं अक्षरशः तो मागे झाला. आणि सूरजला जे काही एक शब्द बोलला ना की तू जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर येशील ना, तेव्हा प्रोड्युसर डायरेक्टरच्या तुझ्याकडे लाईन लागतील. बघा, ज्याला बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर हजारो लोकांनी नावं ठेवली की हा बिग बॉसच्या घरामध्ये काय करेल, त्याला बॉलिवूडचा एक सुपरस्टार बिग बॉसच्या घरामध्ये येऊन सांगतो की तू जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर येशील तेव्हा प्रोड्युसरची, डायरेक्टरची तुझ्याकडे लाईन लागणार आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि हीच गोष्ट सूरज चव्हाणने बिग बॉसच्या घरामध्ये येऊन अचीव केलेली आहे. हॅट्स ऑफ सूरज, अशीच तुझी प्रगती हो हीच सदिच्छा. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.